TULJAPUR येथे तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव सुरू असून स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव मालाविषयीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकरिता परिसरात गस्त करीत असतात. त्या अनुषंगाने दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी पेट्रोलिंग करीत असताना सपोनी कासारा व पथक यांना तुळजापूर लातूर रोड बायपास रोडजवळ तुळजापूर या ठिकाणी 5 ते 6 इसम झाडी व गवताच्या आडोशाला लपून तुळजापूरमध्ये येणाऱ्या भाविकांना अडवून लुटत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. नमूद पथकाने तात्काळ त्या ठिकाणी जाऊन शोध घेतला असता 6 इसम लपून आडोशाला बसलेले दिसले. पोलिसांनी तात्काळ त्यांच्यावर छापा घातला असता त्यांच्याकडे एक लोखंडी कत्ती, एक लोखंडी सुरा, मिरची पावडरची पुडी असा मुद्देमाल मिळून आला. त्यामुळे सदर इसम दरोडा टाकण्याच्या प्रयत्नात असल्याचे पोलिसांची खात्री झाल्याने त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आले. पंचनामा करून त्यांच्याजवळील नमूद मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच सदर इसमावर दरोड्याचा प्रयत्न करणे याबाबतचा गुन्हा तुळजापूर पोलीस ठाण्यात दाखल करून पुढील कारवाई कामी पोलीस स्टेशन तुळजापूर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक रितू खोखर व अपर पोलीस अधीक्षक आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद इज्जप पवार यांच्या पथकाने केली आहे. रुपेश डोलारे, janshakti, तुळजापूर.